नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गरुड झेप क्लासेस मुरुड या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट फोरमधील poem how creatures move ही मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. अतिशय छान आणि गमतीशीर अशी ही पोयम आहे विद्यार्थ्यांनो. Listen, repeat, learn and recite. Listen म्हणजे ऐकणे, रिपीट म्हणजे परत म्हणायचे आहे, लर्न म्हणजे शिकायचे आणि रिसाईट म्हणजे आपल्याला ही पाठसुद्धा करायची आहे. तर how creatures move म्हणजे प्राणी कसे हालचाल करतात. अतिशय सुंदर अशी ही पोयम आहे. अगोदर आपण ही पोयम पूर्णपणे वाचून घेऊयात आणि मग याचा अर्थ समजून घेऊ. The lion walks on padded paws, the squirrel leaps from limb to limb. While flies can crawl, string up a wall, and seals can dive and swim. The worm he wiggles all around. The monkey swings by his tail, and birds may hop upon the ground or spread their wings and sail. But boys and girls have much more fun. They leap and dance and walk and run. अतिशय सुंदर कविता आहे. तुम्हाला ही कविता कळली आहे का? म्हणजे याचे उच्चार वगैरे तुमच्या लक्षात आलेले आहेत का? कशा पद्धतीने लर्न करायची आहे, कशा पद्धतीने रीड करायची आहे हे कळलंय का? तुम्ही माझ्या मागे वाचण्याचा प्रयत्न करा, प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून घ्या. आता आपण how creatures move, प्राणी कशा हालचाल करतात ही कविता मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, आपल्याला चित्रात पण दिसतंय की खारुताई आहे, पक्षी आहेत, मासा आहे, पा माकड आहे, आळी आहे, लायन आहे, बरोबर आहे. झाडावर म्हणजे प माकडाने काय केलेलं आहे, झाडावर शेपटी लटकवून झोके खेळत आहे. मासा काय करतोय, आपलं तोंडवर करून डुबकी घेतोय. पक्षी उडतोय, खारुताई इकडून तिकडे फांद्यावर उड्या मारते आणि लॉयन आपल्याकडे पाहत चालतोय, आहे की नाही. आता याचा प्रत्येक ओळीचा अर्थ आपण व्यवस्थितपणाने समजून घेऊ. The lion walks on padded paws. बघा आता लायनचे जे पंजे आहेत ना विद्यार्थ्यांनो, आता आपण लायनचे पंजे तर नाही पाहू शकत, पण आपल्या घरामध्ये मांजर असते. बघा मांजर, मांजराचे पंजे कसे असतात, एकदम मऊ मऊ असतात, आहे की नाही. पुढचा जो भाग असतो ना तिचा, तो कसा असतो, अतिशय मऊ असतो. म्हणजे लॉयनचा सुद्धा, वाघाचा सुद्धा याच पद्धतीने पंजा असतो. म्हणजे हे जे प्राणी आहेत ना चार पायाचे, यांचा पंजा जो असतो तो मऊ मऊ गादीसारखा असतो आणि त्यांना उंचावरून जरी आपण मांजरीला टाकून दिलं तर ते बरोबर चार पायावरच उभं राहतं. हम्म The squirrel leaps from limb to limb म्हणजे फांदीवरून स्क्वॅरल खारुताई काय करते? लिप्स म्हणजे उड्या मारते इकडून तिकडे, ह्या फांदीहून त्या फांदीवर टुनटुन अशा ती उड्या मारते आपल्या छोट्याशा आणि गोंडस शरीराने. Wild fowls can crawl straight up a wall. आणि माशी काय करते माहिती का? स्ट्रेट चालते, म्हणजे भिंतीवर माशी काय करते? स्ट्रेट चालते. And seals can dive and swim. आणि मासे काय करतात माहिती का? की छान असे डुबकी मारतात, पोहतात पाण्यामध्ये, छान अशी डुबकी मारून पोहतात. बघा, the worm bee wiggle all around. आणि आळी काय करते माहिती का? आळी ती काय करते? विगल म्हणजे अशी वळवळ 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 करायला लागते. आणि वॉर्म म्हणजे काय? आळी. आळी कशाने? ब फेरी म्हणजे आपण बघतो की सर्रासपैकी ज्या आळ्या असतात ना, तर त्या कशा एकदम अशा पाठीमागचा पुढचा भाग असा जॉईंट करून सेंटरमध्ये एकदम असा उंचवटा तयार करतात आणि मग पुढे सरकतात. आणि आळ्या कशा करतात नेहमी? विगल्स म्हणजे वळवळ करायला असतात. The monkey swings by his tail. आणि माकड काय करतो? त्याच्या शेपटीने झोके खेळतो. आता कसे बरं? शेपटी झाडाला गुंडाळतो आणि मग तो माकड काय करतो? स्विंग्स बाय his tail. आणि तो शेपटीने काय करतो? स्विंग्स करतो म्हणजे झोके खेळतो. And birds may hop upon the ground. आणि पक्षी काय करतात? ओपन स्पेसवर किंवा ग्राउंडवर समजा काय करतात? उड्या मारतात इकडून तिकडे. Or spreads their wings and sail किंवा तरंगतात समजा, म्हणजे पक्षी हवेमध्ये उडतात आहे की नाही. मग हे सगळं झालं प्राण्यांच्या बाबतीत. पण but boys and girls have much more fun. पण मुलं आणि मुली काय करतात? खूप सगळी मज्जा करतात, कारण त्यांच्या एवढी मज्जा प्राणीसुद्धा करत नाही. They leap and dance and walk and run. ते काय करतात? नाचतात पण, उड्या मारतात आणि पळतात आणि धावतात सुद्धा किंवा चालतात सुद्धा. अशा पद्धतीने ही पोयम आपल्याला कवींनी अतिशय सुंदर भाषेमध्ये सांगितलेली आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, ही पोयम तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि तुम्हाला काय करायला आवडतं हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.